आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
माध्यमिक शिक्षण अधिकारी सुवर्णा सावंत यांच्या नियोजनातून सीमेवरील जवानांना राखी सुपूर्त. माननीय पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून व कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षण अधिकारी सुवर्णा सावंत यांच्या नियोजनातून कोल्हापूर जिल्ह्यातील 150 माध्यमिक शाळांमध्ये संस्कार शिबिर उपक्रम राबवण्यात येत आहे. महिन्यातील पहिल्या व तिसऱ्या शनिवारी या शाळांमध्ये विविध उपक्रम राबवण्यात येत असतात. या अंतर्गत सीमेवरील जवानांकरिता एक राखी या अंतर्गत जिल्ह्यातील विविध शाळेमधून राखी बनवण्याचे कार्यशाळा घेण्यात आली व 2000पेक्षा जास्त राख्या 109 मराठा इन्फंट्रीच्या कमांडर ऑफिसर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आल्या. कोल्हापूर येथील या राख्या प्रत्यक्ष सीमेवर कार्यरत असणाऱ्या जवानांपर्यंत पोहोचवण्यात येणार आहेत. या उपक्रमासाठी जिल्हा परिषदेच्या माध्यमिक विभागाचे उपशिक्षण अधिकारी अजय पाटील, उपशिक्षण अधिकारी रवींद्र चौगले यांचे मार्गदर्शन लाभले. या उपक्रमाकरिता जिल्हा परिषदेच्या विस्तार अधिकारी जयश्री जाधव व राष्ट्रीय पुरस्कार विजेते श्री सागर बगाडे यांनी विशेष प्रयत्न केले. सदर कार्यक्रमाकरिता शिक्षण अधिकारी सुवर्णा सावंत, उपशिक्षण अधिकारी श्री अजय पाटील, विस्तार अधिकारी जयश्री जाधव, श्री सागर बगाडे व इतर अधिकारी उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी प्रतिनिधी श्री जगदीश शिर्के.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.